महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींचं आज मनपूर्वक अभिनंदन करतो, कारण छत्रपती शिवरायांचे बारा गडकोट हे जागतिक वारसा यादीमध्ये म्हणजे युनेस्कोच्या यादीमध्ये सहभागी झालेत. या बारा गड किल्ल्यांमध्ये शिवनेरी, रायगड, राजगड, प्रतापगड, साल्हेर, लोहगड, पन्हाळा, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, अं, सुवर्णदुर्ग, त्यासोबत खांदेरी आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जिंजी असे बारा गडकिल्ले आहेत. हे गडकिल्ले जागतिक वारसा यादीमध्ये युनेस्कोच्या सहभागी झालेत. या यादीत सहभागी होणं म्हणजे काय, ही युनेस्कोची यादी म्हणजे काय, याचा अर्थ असा आहे, युनेस्को ही जागतिक पातळीवर पर्यटनाकरता काम करणारी संस्था आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून जगातल्या वेगवेगळ्या स्थळांना जागतिक वारसा म्हणून घोषित केलं जातं. ज्या ठिकाणी इतिहास घडला, जी पर्यटन स्थळं, जी स्थळं, जी प्रेरणादायी स्थळं, त्या ठिकाणून प्रेरणा मिळते आणि अशा जागा पुन्हा निर्माण होणं नाही हा याचा अर्थ. आणि हे उभं करत असताना जगभरातले जे करोडो लाखो पर्यटक आहेत ते एखाद्या स्थळी जात असताना हे स्थळ त्या युनेस्कोच्या वारसा यादीमध्ये आहे का हे प्रामुख्यानं बघत असतात. या गडकिल्ल्यांचं रक्षण करण्याची जबाबदारी ज्या पद्धतीनं शिवप्रेमींची आणि सरकारची आहे, त्याच पद्धतीनं यांचं रक्षण करण्याकरता आता जग सुद्धा पुढाकार घेईल, कारण युनेस्कोच्या वारसा स्थळांमध्ये असणाऱ्या स्थळांचं रक्षण करण्याकरता शेकडो संस्था त्या भरीव अनुदान सुद्धा देत असतात. खर तर या सगळ्यामध्ये सर्वात मोठं योगदान हे युवराज छत्रपती संभाजी महाराजांचं आहे, ज्यांनी युनेस्कोचं पथक भारतामध्ये आणलं, महाराष्ट्रामध्ये आणलं, हे सगळे गडकिल्ले त्यांना दाखवले आणि त्यानंतर मी जाहीर अभिनंदन करतो ते महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींचं. याचा अर्थ असा आहे की एखाद्या घरामधला कर्ता पुरुष जर घरामध्ये नसला तर माणसं त्या घरी जात नाहीत, भेटायला जात नाहीत. पण चारशे वर्ष शिवाजी महाराजांना जाऊन झाली तरी सुद्धा महाराष्ट्रातला प्रत्येक शिवप्रेमी हा या गडकिल्ल्यांवर जातो, कारण आम्हाला वाटतं आजही शिवाजी महाराज या गडकिल्ल्यांवर अधिराज आहेत आणि हा त्या तमाम शिवप्रेमींचा विजय आहे. मी पुन्हा एकदा तमाम शिवप्रेमींचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि ज्या गडकोटांचा जागतिक वारसा यादीमध्ये, युनेस्कोच्या यादीमध्ये समावेश झाला त्या स्थळांना आपण पुन्हा भेट देऊया एवढी विनंती करतो. जय जय जिजाऊ, जय शिवराय.